स्वामींची कृपा नेहमीच चमत्कार म्हणून दिसत नाही, ती अनेकदा टळलेले संकट म्हणून मूकपणे काम करते. तो रद्द झालेला प्रवास, तो हुकलेला अपघात, ती ऐनवेळी न झालेली भेट किंवा ते अयशस्वी झालेले वाईट कारस्थान, हे सर्व योगायोग नसतात, तर ती त्यांची अदृश्य योजना असते. त्यांनी तुम्हाला अशा हजारो संकटांपासून वाचवले आहे ज्यांची तुम्हाला कधी कल्पनाही येणार नाही. या न घडलेल्या घटनांसाठी त्यांचे सर्वात जास्त आभार माना. तुम्ही स्वामींचे हात आहात, त्यांची वाणी आहात आणि त्यांच्या करुणेचे चालते बोलते स्वरूप आहात. जेव्हा तुम्ही त्यांच्या प्रेरणेने कोणाची मदत करता, तेव्हा तुम्ही फक्त एक व्यक्ती नसता, तर दैवी ऊर्जेचे एक शुद्ध माध्यम बनता. स्वामी स्वतः तुमच्या मार्फत कार्य करतात. तुमची सेवा ही केवळ एक क्रिया नाही, तर ती त्यांच्या अस्तित्वाची सर्वात मोठी साक्ष आहे. जगाला स्वामी कसे आहेत हे सांगू नका, तर तुमचे आचरण असे ठेवा की जगाला ते आपोआप दिसेल. स्वामी हे एक परम किमयागार आहेत, जे तुमच्यातील सामान्य धातूंचे सोने करतात. ते तुमच्या भीतीला घेतात आणि त्याचे धैर्यात रूपांतर करतात. ते तुमच्या रागाला घेतात आणि त्याचे करुणेत रूपांतर करतात. ते तुमच्या अहंकाराला घेतात आणि त्याचे सेवेत रूपांतर करतात. ही आध्यात्मिक किमया होण्यासाठी स्वतःला त्यांच्या कृपेच्या अग्नीत समर्पित करा. ते तुम्हाला अनमोल बनवल्याशिवाय राहणार नाहीत. आयुष्याच्या परीक्षेत सर्वात कठीण प्रश्न कोणता? तो म्हणजे पुढे काय? आणि याचे सर्वात सोपे उत्तर भक्ती देते, मला माहीत नाही. मला माहीत नाही, पण माझ्या स्वामींना सर्व माहीत आहे. हा एकच विश्वास तुमच्या मनातील सर्व वादळशे शांत करतो. ज्ञानाच्या पलीकडे जाणे आणि विश्वासाच्या क्षेत्रात प्रवेश करणे हीच खरी शरणागती आणि परमशांती आहे. तुम्ही फक्त तुमचे पुढचे पाऊल प्रामाणिकपणे टाका. तुम्ही तुमच्या जीवनाच्या बुद्धिबळाच्या पटावर फक्त पुढची एक चाल पाहू शकता, पण स्वामी, जे या खेळाचे ग्रँडमास्टर आहेत, त्यांना संपूर्ण खेळ आणि अंतिम विजय स्पष्ट दिसत असतो. कधीकधी त्यांची चाल तुम्हाला चूक वाटेल, एखाद्या चांगल्या गोष्टीचा त्याग, पण ती तुम्हाला मात करण्यासाठीच असते. त्यांच्या रणनीतीवर विश्वास ठेवा, ते तुम्हाला कधीही हरू देणार नाहीत. स्वामी तुमच्या आयुष्यातील चित्र बदलत नाहीत, ते चित्र पाहण्यासाठी तुम्हाला नवीन डोळे देतात. ते तुमच्या डोळ्यांतील अहंकाराचा आणि भीतीचा मोतीबिंदू काढतात आणि त्या जागी श्रद्धेचे आणि प्रेमाचे भिंग लावतात. मग तुम्हाला त्याच चित्रात, त्याच परिस्थितीत दुःखाऐवजी शिकवण आणि संकटाऐवजी संधी दिसू लागते. ही दिव्य दृष्टी मिळणे हाच खरा चमत्कार आहे. तुमच्या प्रारब्धाची कथा कदाचित आधीच लिहिलेली असेल, पण स्वामी हे त्या कथेचे दैवी संपादक आहेत. तुमच्या निस्वार्थ सेवेमुळे आणि प्रामाणिक प्रार्थनेमुळे ते तुमच्या कथेतील दुःखाचे प्रसंग संपादित करून कमी करतात आणि त्यात कृपेचे आणि आनंदाचे नवीन प्रसंग जोडतात. तुमची मूळ कथा काहीही असो, ते तिच्या शेवट नेहमीच भव्य आणि मंगलमय बनवतात. त्यांच्या संपादन कौशल्यावर विश्वास ठेवा. स्वामींवर श्रद्धा ठेवणे म्हणजे केवळ त्यांच्याकडून प्रकाश घेणे नाही, तर स्वतः एक दीपस्तंभ, लाईटहाऊस बनणे आहे. तुमचे काम फक्त तुमच्या श्रद्धेचा दिवा तेवत ठेवणे आहे आणि एका जागी स्थिर राहणे आहे, जेणेकरून तुमच्या प्रकाशात निराशेच्या अंधारात भरकटलेल्या इतर नौकांनाही मार्ग दिसेल. तुम्ही इतरांसाठी आशेचा किरण बना, हीच स्वामींची तुमच्याकडून खरी अपेक्षा आहे. तुमचे जीवन हे स्वामींनी रचलेले एक दैवी संगीत आहे. त्यातील सुखाचे क्षण हे मधुर सूर आहेत, पण त्यातील दुःखाचे आणि अपयशाचे क्षण हे शांत विरामाचे क्षण आहेत. या विरामांशिवाय संगीताला लय आणि खोली प्राप्त होत नाही. तुमच्या जीवनातील या शांत क्षणांना घाबरू नका. ते तुमच्या संगीताला अधिक सुंदर बनवण्यासाठीच आहेत. त्यांच्या संपूर्ण रचनेवर विश्वास ठेवा. तुमचे मन हे एका चुंबकासारखे आहे. ते सतत कोणत्या ना कोणत्या विचारांना आकर्षित करत असते. जेव्हा तुम्ही ते स्वामी नामावर स्थिर करता, तेव्हा ते जगातील चिंता आणि भीती आकर्षित करणे थांबवते आणि केवळ दैवी कृपा आणि सकारात्मकता आकर्षित करू लागते.
तुमच्या मनाला योग्य ठिकाणी स्थिर करा, तुमचे जीवन आपोआपच बदलून जाईल. तुमचे प्रत्येक कर्म, प्रत्येक विचार आणि प्रत्येक भावना ही एका दैवी दस्तऐवजात नोंदवली जात आहे. स्वामी हेच ते मुख्य दस्तऐवजपाल आहेत. ते तुमच्या चुकांचा हिशोब ठेवण्यासाठी नाही, तर तुमच्या प्रामाणिकपणाची आणि श्रद्धेची नोंद ठेवण्यासाठी हे करतात, जेणेकरून योग्य वेळी ते तुम्हाला तुमच्या चांगुलपणाचा परतावा देऊ शकतील. त्यांचा हिशोब कधीच चुकत नाही. आयुष्याच्या समुद्रात तुमची श्रद्धा हेच तुमचे जहाज आहे, पण स्वामींचे नाव हे त्या जहाजाचे सुकाणू आहे. जहाज कितीही मोठे आणि मजबूत असले तरी सुकाणूशिवाय ते दिशाहीन आहे आणि भरकटू शकते. तुमच्या श्रद्धेला योग्य दिशा देण्यासाठी नेहमी स्वामी नामाच्या सुकाणूचा वापर करा. तेच तुम्हाला सुरक्षित किनाऱ्यावर घेऊन जाईल. स्वामी हे तुमच्या आत्म्याचे शाश्वत उत्तर आहेत. जगातील मोह आणि नाती तुम्हाला वेगवेगळ्या दिशांना खेचू शकतात, पण तुमचे हृदय जर ते शुद्ध असेल तर ते नेहमीच स्वामींच्या दिशेने स्थिर राहील. ज्याप्रमाणे होका यंत्राची सुई नेहमी उत्तरेकडे असते, तुमच्या या आतल्या होका यंत्राचा आवाज ऐका, तुम्ही आयुष्यात कधीही हरवणार नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी प्रार्थना करता तेव्हा स्वामी केवळ तुमची गरज पाहत नाहीत, तर ते तुमची पात्रता सुद्धा पाहतात. कधीकधी ते तुम्हाला ती गोष्ट देण्याऐवजी ती गोष्ट पेलण्याची आणि सांभाळण्याची पात्रता आधी देतात. ही पात्रता मिळवणे हाच खरा आशीर्वाद आहे. त्यामुळे त्यांच्या विलंबामध्येही त्यांची कृपाच लपलेली असते. तुमच्या मनातील राग आणि चिंता हे आध्यात्मिक ताप आहेत, जे सांगतात की तुमच्या आत काहीतरी संसर्ग झाला आहे. श्री स्वामी समर्थ हे नावच एक दैवी औषध आहे, जे हा ताप त्वरित उतरवते आणि मूळ संसर्ग अहंकार बरा करते. जेव्हाही मन अशांत होईल तेव्हा या औषधाची एक मात्रा नक्की घ्या. हे तुम्हाला आतून निरोगी बनवेल. आयुष्याच्या प्रवासात तुम्ही एकटेच चालत असता, पण स्वामी तुमच्यासाठी एक अदृश्य पायवाट तयार करत असतात. ते तुमच्या मार्गातील काटे आधीच बाजूला सारतात, मोठे दगड हलवतात आणि निसरड्या जागी आधार देतात. तुम्हाला फक्त त्या पायवाटेवर विश्वासाने चालत राहायचे आहे. तुम्हाला वाटेल की तुम्ही स्वतः चालत आहात, पण खरा मार्ग तर त्यांनीच तयार केलेला असतो.
तुमच्या हृदयात जेव्हा शुद्ध भक्ती आणि निस्वार्थ प्रेम असते, तेव्हा एक दैवी गुरुत्वाकर्षण निर्माण होते. या शक्तीमुळे तुम्हाला आनंदाच्या किंवा संधींच्या मागे धावावे लागत नाही. आवश्यक लोक, योग्य परिस्थिती आणि दैवी मदत आपोआपच तुमच्याकडे योग्य वेळी आकर्षित होतात. तुमचे काम फक्त तुमचे हृदय शुद्ध आणि प्रेमळ ठेवणे आहे. बाकी सर्व गोष्टी स्वामींची कृपा स्वतःच खेचून आणेल. तुमचे जीवन हे स्वामींनी विणलेले एक दैवी वस्त्र आहे. त्यात सुखाचे सुंदर धागे आहेत आणि दुःखाचे गडद धागेही आहेत. फक्त सुंदर धाग्यांनी वस्त्राला खोली किंवा नक्षी मिळत नाही, त्यासाठी गडद धाग्यांचीही गरज असते. स्वामींना माहीत आहे की कोणते धागे कुठे वापरायचे, जेणेकरून अंतिम वस्त्र, तुमचे आयुष्य सर्वश्रेष्ठ बनेल. त्यांच्या या विणकामावर विश्वास ठेवा. भक्ती म्हणजे देवाला प्रसन्न करणे नाही, कारण तो तुमच्यावर आधीच प्रसन्न आहे. भक्ती म्हणजे देवाने दिलेल्या या जीवनावर प्रसन्न होणे. प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक घटनेत त्यांचीच इच्छा पाहून आनंदी आणि समाधानी राहणे हीच खरी भक्ती आणि पूजा आहे. प्रसन्न व्हा, स्वामी तुमच्या सोबतच आहेत. हा संपूर्ण अध्यात्माचा प्रवास म्हणजे दुसरे तिसरे काही नसून घरी परतण्याची एक प्रक्रिया आहे. आपण सर्वजण जगाच्या बाजारात स्वतःला कुठेतरी हरवून बसलो आहोत. श्री स्वामी समर्थ हे नावच त्या घराचा पत्ता आहे, जो आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाकडे म्हणजेच शांतीकडे, प्रेमाकडे आणि निर्भयतेकडे परत घेऊन जातो. नामस्मरण हाच त्या घरी परतण्याचा एकमेव मार्ग आहे. प्रत्येक दिवसाच्या शेवटी तुमच्या मनाच्या डायरीत एकच वाक्य कृतज्ञतेने लिहा, स्वामी, आजचा दिवस माझ्या योजनेप्रमाणे गेला नाही, पण तो तुमच्या योजनेप्रमाणे नक्कीच गेला. त्यांची योजना ही नेहमीच आपल्या योजनेपेक्षा अधिक सुरक्षित, अधिक सुंदर आणि अधिक कल्याणकारी असते. या एकाच विश्वासाने तुम्हाला शांत झोप लागेल आणि प्रत्येक सकाळ अधिक तेजस्वी होईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.